नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत लोकसभा निवडणुकीसंदर्भातली एक महत्त्वाची बातमी. आज जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार तसंच शिवसेना उद्धव ठाकरे या दोन्ही पक्षाचे उमेदवार श्रीराम पाटील आणि करण पवार यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुपूर्द करून आपलं नामांकन दाखल केलं. यावेळी प्रचंड प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं असून मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी यावेळी बघायला मिळाली. यानंतर नेहमीप्रमाणे सभा झाली आणि सभा झाल्यानंतर सभेमध्ये बोलण्याच्या ओघात संजय राऊत यांची जीभ पुन्हा घसरलेली आहे. चक्क पंतप्रधान मोदींना चोरांचे सरदार संबोधित करत भारतीय जनता पार्टीला शिवराळ भाषेमध्ये संबोधित करून आपल्या नेहमीच्या शैलीमध्ये संजय राऊत यांनी आपलं भाषण केलं. तर दुसरीकडे जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड यांनीसुद्धा आपापली मतं मांडली. चला तर बघूया कशाप्रकारे ही आजची प्रचंड शक्ती प्रदर्शनाची रॅली झाली आणि कशाप्रकारे फॉर्म भरले गेले. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
आपण अनेक वर्ष इथे भारतीय जनता पक्षाला निवडून देतो.
भारतीय जनता पक्ष हा चोर आणि लफंग्यांचा पक्ष आहे आणि नरेंद्र मोदी हे त्या चोरांचे सरदार आहेत. मगाशी उल्लेख केला, भाडखाऊ जनता पक्ष, भाजपा म्हणजे भाडखाऊ जनता.
त्यांचा अर्ज दाखल केलेला आहे. तुम्हाला पूर्ण परिवर्तन रावेर लोकसभा मतदारसंघात आणि जळगाव पर मध्ये दिसेल. फार मोठा प्रतिसाद पवार साहेबांना, उद्धवजींना आणि काँग्रेसच्या सर्व नेत्यांना आज मिळतोय आणि महाराष्ट्रातलं वातावरणच आता बदललेलं आहे.
अनिल पाटलांनी टीका केलेली आहे. अ, पक्षाचं नवीन चिन्ह आहे, त्यामुळे वनमन भटकण्याची वेळ येत आहे.
कोण अनिल पाटील?
मंत्री अनिल आपलं पुनर्वसन
मंत्री अनिल पाटील मदत व पुनर्वसन
हो,
पुनर्वसन
उमेदवारासाठी वनमन भटकावं लागतंय असं म्हटलंय.
त्याबद्दल काय बोलताय?
त्यामागची जिद्द, तळमळ आणि कार्यकर्त्यांची त्यासाठी घेण्याची, कष्ट घेण्याची तयारी ही राष्ट्रवादी त्यांच्या पायावर, त्यांच्या ताकदीवर उभी आहे. आणि म्हणून असे बरेच भुरटे आमच्या पक्षातनं गेले आहेत, जे निष्ठेचे आहेत ते तुतारी वाजवल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुतारी वाजायला लागल्या त्या दिवशी त्यांना कळेल की आता अमळनेरलाही आपण निवडून येत नाही.
ऐसा नहीं, पुलिस कम हो गए, उतने पुलिस उनकी उनकी तरफ बढ़ गए, ठीक है, उसमें क्या होता है।
उमेदवारी अर्ज भरताना मला लाख इथं हजारोच्या संख्येने जळगाव लोकसभा मतदारसंघातून तरुणांपासून ज्येष्ठ श्रेष्ठांपासून महिलांपर्यंत मोठा वर्ग हजर होता. महाविकास आघाडीचे नेते हजर होते. एक चांगला प्रतिसाद बघायला मिळाला. कालच एका प्रश्नाचं उत्तर देताना मी सांगितलं होतं, कोणी आरोप आमच्यावर केले होते की पिक्चर फ्लॉप राहील, त्यांना मी सांगितलं होतं उद्या आमचा ट्रेलर पहिले बघा, मग आपण पिक्चरवर नंतर बोलू. त्याचं एक छोटासा ट्रेलर आम्ही या ठिकाणी लोकांनी दाखवून दिलेला आहे. अतिशय उन्हाच्या तडाख्यामध्ये लोकांचं प्रेम आणि लोकांचे प्रतिसाद बघून त्या ठिकाणी खूप आनंद झाला. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी तीन साडेतीन तास आपण बघितलं असेल, ती रॅली उन्हात चालली आणि सभा झाली.
खूप चांगला प्रतिसाद लोकातून लोकांमधून बघायला मिळतोय. लोकांनी ही निवडणूक हातात घेतल्याचं एक चित्र आज त्या ठिकाणी बघायला मिळालं.
तो क्या आप सोचते हैं कि जीत आपकी ही होगी?
करण दादा, अनेकदा अनेकदा जुन्या हिरोपेक्षा पदार्पण करणारा हिरोच एखाद्या वेळी सुपरहिट होऊन जातो, असं पण होतं.
अजून निवडणुकीच्या प्रक्रिया बऱ्याच आहेत, अजून वीस दिवस निवडणुकीला बाकी आहेत. प्रयत्न मागच्या पंधरा दिवसात जेवढे झाले त्याचे आज आपण फळं बघितलेत. अजून वीस दिवस बाकी आहेत. दोन्हीकडनं प्रयत्न चालू असतात, ते प्रयत्न आमचे अधिक जोमाने चालू राहणार आहे. त्याचा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत राहील असं नक्की मला विश्वास आहे.
मदत व पुनर्वसन मंत्री म्हणताय की त्यांचा टीजर जो आहे तो टीजरच राहील, टीजरवर त्यांचा पिक्चर नाही होता.
मी काय त्यांचं ऐकलं नाही, पण ते बोलले असतील आता.
अनिल पाटील. ते फिरावं.